समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेमुळे फोफावत गेली. आणि आज मागे घटना ऐकली असेल की समता सैनिक दलाच्या एका मनोज बागडे नावाच्या भीमसैनिकाने एका मंत्र्याच्या तोंडावर सही फेकली. तेव्हा परत लोकांना माहित झालं की समता सैनिक दल आहे, समता सैनिक दलाचं कार्य सुरू आहे. आपले समता सैनिक दलाची प्रत्येक गावात शाखा असली पाहिजे. जसे आता भारतीय बौद्ध महासभेची शाखा आपण स्थापन केली, महिला शाखा आहे, अशा पद्धतीने प्रत्येक गाव तिथे समता सैनिक दलाची शाखा असली पाहिजे. त्याला कारण आहे, अजूनही जातीवाद गेलेला नाही, भरपूर प्रमाणात जातीवाद आहे. अजूनही आपण जातीची चटके सहन करीत आहोत. आपला उमेदवार कोणी निवडून देत नाही. बाळासाहेबांना फार मोठा त्रास होत आहे. एवढ्या मोठ्या महामानवाच्या नातवाला सुद्धा इथं संधी नाही आहे. ते बाबासाहेबांनी भोगलं, ते आज बाळासाहेब भोगत आहे. म्हणून आपल्याला बाळासाहेबांच्या हात आपल्या संघटनेच्या मार्फत मजबूत करायचे आहे. संकटात कोणताही नेता येणार नाही. कुठलाही संघर्ष असो, कुठले तुमच्यावर संकट येऊ, बाळासाहेबच आपल्याला साथ देणार, तेच तुमच्यासाठी धावून येणार. म्हणून सगळ्यांनी एक ठाम निर्णय घेतला पाहिजे. प्रत्येक समाजाचा, प्रत्येक जातीचा नेता आहे. मग आपल्या जातीचा नेता आपण काय करू, आपण त्याला इकडे तिकडे भटकायचं. म्हणजे समता सैनिक दलाच्या माध्यमातून आपल्याला जागृती करायची आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून जागृती करायची आहे. पुरुष असो, स्त्री असो, लहान बाळ बालिका असो, यांच्यावर संस्कार द्या आणि प्रत्येक गावात भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक स्थापना करा. एवढं मी आपणास सर्व विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद.
केला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभारी. यानंतर आपल्या लाभलेल्या मार्गदर्शिका मोसमी मॅडम नंदा गौरी या आपल्याला मार्गदर्शन करतील अशी त्यांना विनंती.